नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. तर पार्थ तिकडे हळूहळू आता सर्जरी झाल्यानंतर शुद्धी होत असतो. डॉक्टर त्यांना सांगतात की पार्थ आता आउट ऑफ डेंजर आहे. तर हे ऐकल्यावरती सगळेजण खुश होतात. नंदिनी तिकडे काव्याला फोन करते आणि म्हणते, अगं पार्थ शुद्धीवरती आले आहे आणि पार्थ तू बघायला लवकर ये. तर ती म्हणते, पण मला मालिनी काकू येऊन देतील का? तर नंदिनी म्हणते, पुढचं पुढं बघूया, पण तू दवाखान्यात ये. तर तेवढ्यात आता इथे मालिनीची जी मैत्रीण आहे, जिने काव्याबद्दल सांगितलं होतं, ती सुद्धा आलेली असते आणि ती मालिनीला सांगत असते की काहीही झालं तरी तू काव्य आणि पार्थला भेटून देऊ नको. जर काव्य आणि पार्थ भेटले तर पुढे पार्थला हे सर्व काही खूप अवघड जाईल. ह्या दोघीजणी हे सर्व बोलत असताना विक्रम मात्र सर्व काही मागून ऐकत असतो. तो विक्रम तिच्या मैत्रिणीपाशी जातो आणि म्हणतो, तुम्ही आमच्या घरामध्ये विष कालवण्याचं काम करतोय, तरीच मी म्हणतोय मालिनीच्या डोक्यामध्ये नक्की काय चाललं आहे, तिने तर मला सांगितलं नव्हतं. अहो मुलांकडून चुका होतातच, मग त्या चुका आपण तशाच मनात धरून बसायच्या का नाही? तर त्या चुकांमधून आपण मार्ग काढून त्यांच्या नवीन आयुष्याला आपण सुरुवात करून दिली पाहिजे. तर ती म्हणते, अहो सर्व काही ठीक आहे, पण तुम्हाला माहिती का, काव्या आणि तिचा तो बॉयफ्रेंड आत्तासुद्धा एकमेकांना भेटताय. तर विक्रम म्हणे, काय झालं, त्यांच्यामध्ये एक निखळ मैत्री तर असूच शकतं, लग्न झालं म्हणून तिने तिच्या बॉयफ्रेंडबरोबर नातं ठेवू नये असं काही नाही ना. आता माझी जी मैत्रीण आहे तिच्यावरती लग्नाआधी माझं प्रेम होतं हे तर मालिनीला माहिती, पण आमच्यामध्ये आत्तासुद्धा मैत्री आहे ना, मग काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडमध्ये मैत्री कशी असू शकत नाही? हे ऐकलं होतं मालिनीला मात्र खूप राग येत असतो, कारण मालिनीला वाटत असतं विक्रमने सुद्धा काव्यावरती रागवावं. तर तेवढ्यात आता काव्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते, तर मालिनी तिला बघून खूप शॉक होते. मालिनी म्हणते, आता ही कशाला इथं आली आहे? पण विक्रम म्हणतो, ये काव्या, मी तुझीच वाट बघत होतो, मी तुला फोनच करणार होतो बघ. तर आता लगेच डॉक्टर बाहेर येतात आणि डॉक्टर म्हणतात, आता पार्थ एकदम व्यवस्थित आहे. तर घरचे म्हणतात, आता आम्ही पार्थला भेटू शकतो का? तर डॉक्टर म्हणतात, हो, तुम्ही एक एक करून भेटा किंवा एकदा सगळे जाऊन तुम्ही भेटून या, पण त्याला जास्त डिस्टर्ब करू नका. तर आता सर्वजण पटापटा पुढे होतात, पण काव्या मात्र सगळ्यांच्या पाठीमागे राहते. सगळेजण मध्ये गेल्यावरती नंदिनीसुद्धा पाठीमागेच असते. तर पार्थ इकडे तिकडे बघत असतो. तर लगेच विक्रम म्हणतो, पार्थ कसं वाटतंय बाळा तुला? मालिनी म्हणते, तू ठीक आहेस ना रे, आमच्या जीवाला किती घोर लावला होता, काय होईल काय नाही काहीच कळत नव्हतं. तर पार्थ म्हणतो, आई मला काही होणार नाही गं, तुझ्या होणाऱ्या सुनेचा माझ्या पाठीमागे खूप मोठा आशीर्वाद आहे. तर मालिनी म्हणते, होणाऱ्या सुनेचा? तर आता मालिनीला वाटतं, अरे बापरे, म्हणजे पार्थला ही काव्याबद्दल सर्व माहिती आणि ह्यानी काय दुसरीच एखादी मुलगी बघून ठेवली की काय, असं मालिनीला वाटतं. पण मा आता पार्थच्या ह्या शब्दामुळे सर्वजण खूप चकित होतात. विक्रम म्हणतो, अरे तू काय बोलतोय? तर तो म्हणतो, हो बाबा, मी कुठं खरं बोलतोय, माझ्या <clears throat> तुमच्या सुनेचा तर माझ्यावरती आशीर्वाद आहे म्हणून तर मी आज बरा झालोय ना.
तर ते इथं सर्वांना काही कळत नाही, पण ह्या ठिकाणी घडलेलं असं असतं की पार्थला पाठीमागचं लग्न झाल्यापासूनचं काहीच आठवत नसतं. त्याला फक्त त्याचं लग्न नंदिनीबरोबर झालं हे आठवत असतं. तर असं म्हणतात तेव्हाच लगेच नंदिनी आणि काव्या ही दोघ दोघीही समोर येतात. पण पार्थ काव्याकडे बघतसुद्धा नाही, तर तो नंदिनीकडे बघून स्माईल देतो. तिकडे आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर ती म्हणते, देशमुख तसे कसे आहात तुम्ही? तर तो ठीक आहे. पण तो नंदिनीकडे बघून म्हणतो, नंदिनी तुम्ही मला काहीच विचारणार नाहीत का? तुमचा पार्थ एकदम बरा झालेला हा बघा. हे सर्व जर ऐकल्यावरती सर्वजण शो खूप शॉक होतात. तर काव्या म्हणते, पार्थ तुम्ही हे काय बोलताय? तर आता लगेच पार्थ म्हणतो, माझे ह्या मेवणीला काय झालं आहे नेमकं असं बोलायला? आणि आता लगेच काव्या डॉक्टरकडे धाव घेते, म्हणते डॉक्टर लवकर तुम्ही कॅबिनमध्ये या, कारण तिलाही कळत नसतं नक्की काय झालं आहे. पण आता सर्वांच्या लक्षात आलं असतं की पार्थला पाठीमागचं काहीच आठवत नाही. तर मालिनी म्हणते, प्लीज कोणीही पार्थला त्रास देऊ नका, सर्वजण बाहेर व्हा, कारण मालिनीला पार्थला त्रास होऊन द्यायचं नव्हतं. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.